आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे शिक्षण मंडळाचे माजी नगरसेवक अ, लक्ष्मण माने आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, काय आत्ता मतदान चालू आहे, काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संतोषजी दाभाडे पाटील हे मध्यंतरी माजी नगरसेवक म्हणून काम केले. निर्मलवाडीचं त्यांच्या हातून एक देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निर्मलवाडीचं एक चांगलं काम झाले आणि त्यात त्यांची मिसेससुद्धा आमच्या ह्या प्रभागाची नगरसेवक होती. त्यामुळं संतोष भाऊ हा असा चेहरा आहे की सर्वसामान्याला हाकेला उत्तर देणारा असा कार्यकर्ता महायुतीने दिला आहे. त्यामुळं महायुती म्हणजे आमचे मा माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, सुनील अण्णा शेळके, संपूर्ण महायुतीची टीम संतोष भाऊ बरोबर आहे. त्यामुळं विजय निश्चित. ह्या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
बरं, या ठिकाणी जे मतदान चाललंय ते कसं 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 प्रक्रिया कशी चालू आहे?
चांगली चांगली प्रतिक्रिया. संतोष भाऊ दाभाडेंना एक चांगली चांगला रिस्पॉन्स आहे.
ओके, धन्यवाद.